अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. दोन हजार चोवीसमध्ये गुढीपाडवा कधी आहे, गुढीपाडव्याची पूजा कशी करावी, गुढीपाडवा साजरी करण्यामागे काय कथा आहे, गुढीपाडव्याचं महत्त्व, अशी गुढीपाडव्याबद्दलच्या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा आणि आपल्या हिंदू धर्मातील नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि वर्षातील पहिला सण म्हणून आपण गुढीपाडवा साजरा करतो. गुढीपाडवा साजरा करण्यामागे सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे गुढी उभारणं. गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. हा सण हिंदू परंपरेनुसार नवीन वर्षाचे स्वागत करण्याचा सण आहे, कारण नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. मराठी पंचांगानुसार चैत्र महिन्याचा पहिला दिवस हा गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी आठ एप्रिल दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला रात्री साडेआठ वाजेपर्यंत असणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार गुढीपाडव्याचा सण मंगळवार दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला साजरी केला जाईल. म्हणजेच नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गुढी उभारण्यात येईल. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुढीपाडव्याला विशेष महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती झाली. या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली असे मानले जाते. त्यामुळे या दिवशी ब्रह्मदेवांच्या पूजेला विशेष असं महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीरामांनी गुढीपाडव्याच्या दिवशी बळीचा वध केला. लोकां बळीच्या दहशतीपासून लोकांना मुक्त केले. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यांनी परकीय आक्रमकांवर विजय मिळवला व विजयात गुढी फडकवली असे म्हटले जाते. त्यामुळे हा दिवस विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. चौदा वर्ष वनवास भोगून प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण देव अयोध्येमध्ये परतले. हा दिवस प्रभू श्रीरामांचा रावणावरती विजय म्हणूनही गुढी उभारली जाते. त्या विजयाच्या मुहूर्तावर गुढी उभारली जाते, म्हणूनच गुढीपाडवा हा विजय मुहूर्त किंवा विजय दिवस म्हणून ओळखला जातो. म्हणजेच ब्रह्मदेवांचा ध्वज घरोघरी उभारला जातो असेही म्हटले जाते. वाईटावरती चांगल्या गोष्टींचा विजय हे या सणाचे प्रतीक आहे. गुढी उभारल्याने वाईट गोष्टींना दूर ठेवता येते आणि तुमच्या जीवनामध्ये नशीब, सुख, समृद्धी येते. हा दिवस वसंत ऋतूची सुरुवातही आहे. हा दिवस अतिशय शुभ असतो, कारण साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन वस्तू घेणं, वास्तू खरेदी करणं, नवीन वाहनांची खरेदी करणं, सोने खरेदी करणं, नवीन व्यवसायाला प्रारंभ करणं, नवीन उपकरणाला प्रारंभ करणं अशा अनेक शुभ गोष्टींचा प्रारंभ केला जातो. असे म्हणतात की या दिवशी केलेलं कोणत्याही कार्याचा प्रारंभ तो यशस्वी ठरतोच.
या दिवशी कुठल्याही प्रकारचा मुहूर्त पाहिला जात नाही, कारण गुढीपाडवा हा संपूर्ण दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. त्यामुळे या दिवशी कुठलंही तुम्ही कार्य सुरू केलं तर त्यात तुम्हाला हमखास यश मिळते. गुढीपाडव्याच्या दिवशी मांगल्याचे प्रतीक म्हणून गुढी उभारण्याची परंपरा आहे. त्यामुळे सर्व मराठी लोक गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घराबाहेर गुढी उभारतात, कारण हे सुख व समृद्धीचे प्रतीक मानलेले आहे. हे आपल्या घरामध्ये आशा, आनंद, वैभव, विजयाचा उत्सव, सुख समृद्धी आणते. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठावं व घर स्वच्छ करावे, कारण हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असल्यामुळे सकाळी लवकर उठून आपलं घर, आपलं अंगण स्वच्छ करून ते पुसून घ्यावं, स्नान करून नवीन वस्त्र परिधान करावेत. त्यानंतर आपल्याला नित्यपूजा, जी आपली नित्य देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. तुम्ही देवांनाही फुलांनी छान सजवू शकता, फुले अर्पण करा, धूपदीप अगरबत्ती लावा. त्याच्यानंतर तुम्हाला या दिवशी तुमच्या घराच्या बाहेर अंगणामध्ये छान रांगोळीही काढायची आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी विशेष गणपती बाप्पा, देवके देव महादेव, पार्वती माता, ब्रह्मदेव, सूर्यदेव आणि नवग्रहांची देखील आपल्याला पूजा करायची आहे. गुढी उभारण्यासाठी आपल्याला एक बांबू घ्यायचा आहे, तो स्वच्छ पुसून घ्या किंवा तो धुवून घ्या. त्यानंतर तुम्हाला त्या बांबूला हळद, कुंकू असे सगळीकडे लावून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या गुढी उभारण्यासाठी तुमच्याकडे एक नवीन साडी, जी की तुम्ही यूज केली नाही, अशी नवीन साडी तुम्हाला घ्यायची आहे. त्या साडीच्या छान अशा निर्या घालून तुम्हाला ती साडी त्या बांबूला बांधून घ्यायची आहे. ही साडी बांधण्यासाठी तुम्ही सुतईचा वापर न करता तुम्ही कलावा घेऊ शकता किंवा इतर कोणतीही दोरी तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी साडी, एक पीस, तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्याच्यावरती तुम्ही स्व स्वस्तिक काढून घ्या, कडेने पाच रेषा मारा. त्यानंतर कडुनिंबाचा पाल्याचा डहाळा घ्या किंवा काही ठिकाणी आंब्याचे डहाळे यूज केले जातात ते घेऊ शकता. त्यानंतर साखरेची गाठी, असं सगळं आपल्याला एकत्रित बांधून घ्यायचं आहे व तो बांबू आपल्याला आपल्या घराच्या समोरच्या साईडला, गॅलरीमध्ये, टेरेसवरती जिथे कुठे तुम्ही गुढी उभारता त्या ठिकाणी तुम्हाला त्याची गुढी उभारायची आहे. त्यानंतर आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. पूजा करण्यासाठी आपण ज्या ठिकाणी गुढी उभारली आहे त्या ठिकाणी खाली आपल्याला पाट मांडून घ्यायचा आहे. त्या पाटावरती तुम्ही एखादा स्वच्छ वस्त्र अंथरा. त्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. तुम्हाला त्या बांबूला थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे, हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायचे आहे. गुढीला तुम्हाला झेंडूचा हार लावायला विसरायचं नाहीये. त्यानंतर पूजा झाल्यानंतर तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती त्या ठिकाणी ओवाळायची आहे.
गुढीला कडुनिंबाची पाने किंवा फुले व गूळ यांचा नैवेद्य ठेवावा. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी प्रथा असते. जसे की आमच्या इकडे कडुनिंबाची पाने आणि गूळ यांचा नैवेद्य ठेवला जातो. बऱ्याच ठिकाणी कडुनिंबाची फुले आणि गूळ यांचा नैवेद्य ठेवला जातो. त्या पद्धतीने गुढीपाडव्याच्या दिवशी आपण पुरणपोळीचा स्वयंपाकही करत असतो. तो पुरणपोळीचा स्वयंपाकही तुम्हाला गुढीला नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे. गुढीच्या आजूबाजूने म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही पाट ठेवून पूजा केली आहे त्या ठिकाणीही तुम्ही छान रांगोळी काढा, फुलांनी सजवा. म्हणजे जेवढं तुम्ही सगळं छान कराल ना तेवढं आपल्यालाही प्रसन्न वाटेल आणि देवाचीही पूजा आपल्या हातून घडेल. गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन पंचांगाचे पूजन करावे. घरातील मोठ्या व्यक्तींचा आशीर्वाद घ्यावा. गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून लोक एकमेकांच्या घरी जातात, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतात आणि मोठ्या व्यक्तींचा आशीर्वाद घेतात. गुढीपाडव्याच्या दिवशी एकत्र बसून सर्व घरातील व्यक्ती जेवण करतात. सकाळी लवकर गुढी उभारायची आहे आपल्याला. तसं तर हा पूर्णच दिवस शुभ मुहूर्त आहे, त्यामुळे तुम्ही कधीही गुढी उभारू शकता, पण सकाळी शक्यतो गुढी उभारलेली अतिशय उत्तम. गुढीला तुम्हाला नारळ फोडायचा आहे, तुम्हाला गुढीची मनोभावे पूजा करायची आहे व नवीन वर्षाचे स्वागत करायचे आहे. प्रसाद म्हणून अत्यंत गुणकारी कडुनिंबाची पाने व गूळ वाटला जातो. गुढीच्या तिथे तुम्ही जे कडुनिंबाची पाने आणि गूळ प्रसाद म्हणून नैवेद्य म्हणून ठेवला होता तो तुम्ही प्रसाद म्हणून सर्वांनी ग्रहण करावा. गुढीपाडव्याचा प्रत्येक क्षण शुभ असतो. कुटुंब प्रमुख आपल्या कुटुंबाचे रक्षण व्हावे, संकट दूर व्हावी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी यासाठी गुढीची पूजा करत असतात. तर अशा प्रकारे दोन हजार चोवीसमध्ये गुढीपाडवा कधी आहे आणि गुढीपाडव्याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. गुढीपाडव्याच्या इन ॲडव्हान्समध्ये तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे गुढीपाडव्याचं नवीन वर्ष सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, शांती, वैभव, चैतन्य, विजय प्राप्ती घेऊन येवो आणि सर्वांची भरभराट हो अशी प्रार्थना मी स्वामींच्या चरणी करते. तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Shri Swami Samarth, bless you all.